नमस्कार, मी सारिका आणि गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. छोटीशी आशा या माझ्या Sarika's Lifestyle या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सगळ्यांना माहीत आहे की क्रिस्टलवरच्या सगळ्या ऑफर संपलेल्या आहेत, तरी पण आजचा दिवस वाया जाऊ नये, खूप जणांना अजून गरज आहे म्हणून दुपारी 2 वाजता, नीट ऐका, आज दुपारी 2 वाजता काही निवडक क्रिस्टल घेऊन मी लाईव्ह येत आहे. बरोबर 2 वाजता, 2 ते 2:30च लाईव्ह असेल. त्या वेळामध्ये मी जी किंमत सांगेल ती लगेच ऑनलाईन पे करायची आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आजची रेकी तुम्हाला मिळेल आणि उद्या तुम्हाला कुरिअर होईल. अर्धा तासामध्ये जे काही तुम्ही क्रिस्टल खरेदी करू शकता ते क्रिस्टल तुम्ही खरेदी करायचे, स्क्रीनशॉट काढायचे आणि मला पाठवायचे आहे. क्रिस्टल सगळे नसणारे, ज्यामध्ये मला ऑफर देणं तुम्हाला शक्य आहे तेवढेच क्रिस्टल मी फक्त तुमच्यापाशी घेऊन येते आहे. सरसकट सगळे क्रिस्टल ऑफरमध्ये मिळणार नाही आहेत. तर जेवढे जेवढे मी देऊ शकणार आहे तेवढेच क्रिस्टल मी घेऊन येणार आहेत. पण फास्ट बुकिंग झालं पाहिजे. अर्धा तास हाच वेळ आहे किंवा तेवढा स्टॉक मी घेऊ शकली आहे की ऑफरमध्ये देण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे ताई, किती द्यायचं म्हटलं तर मी भरभरून देत असते, पण खरोखर अशी कंडिशन आहे क्रिस्टलची की मी नाही देऊ शकत आहे. पण मी त्यातनं सुद्धा स्वतःचा फायदा नाही न बघता तुम्हाला फ्रीमध्ये रेकी पण देत आहे आणि जेवढे मला कमी करून तुम्हाला आत्ता देता येत आहेत त्या दरामध्ये तुम्हाला मी दुपारी 2 ते 2:30 फक्त देणार आहे क्रिस्टल. तर त्याच वेळेत यायचं आहे. परत तो व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाही की तुम्ही माझा मागणं व्हिडिओ बघाल आणि त्या दिवशी ताई एवढी किंमत होती, या दिवशी एवढी किंमत होती, नाही. कालच्या पर्सच्या व्हिडिओसारखा हा सुद्धा व्हिडिओ लाईव्ह संपल्यावर तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे लाईव्हमध्येच बुकिंग करणं अतिशय गरजेचं आहे. तर चला तयारीत राहा आणि सगळ्यांनी या दुपारी ज्यांना क्रिस्टल हवे आहेत त्या सगळ्यांनी या दुपारी 2 वाजता Sarika's Lifestyleला लाईव्ह.